चैतन्याचा आणि उत्साहाचा सण असलेल्या गणेशोत्सवाच्या कालावधीत अनेक क्षेत्रात मोठी आर्थिक उलाढाल होते. लाडक्या बाप्पांच्या आगमनासाठी आता अवघे काही तास उरलेत. गेल्या दोन आठवड्यापासून Kolhapur आतील बाजारपेठेत सजावटीचे विविध प्रकारचं साहित्य उपलब्ध झालंय. कृत्रिम फुलांच्या माळा, हार, मखर, वेगवेगळ्या प्रकारचे लाईट आणि दिवे, चौरंग, मंदिरं आणि सजावटीच्या नवनवीन साहित्यानं बाजारपेठ सजली आहे. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला सजावटीचं साहित्य खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे यावर्षीचा गणेशोत्सव व्यापारी वर्गासाठी फायद्याचा ठरलाय.
बुधवारी गणेश चतुर्थी आहे. या पार्श्वभूमीवर घराघरांमध्ये सजावटीची जय्यत तयारी सुरू आहे. गेल्या दोन आठवड्यापासून सजावटीच्या साहित्यानं बाजारपेठ सजली आहे. तयार मखर, रंगीत कागद, विद्युत रोषणाईच्या माळा, प्लास्टिकचे हार, विविध आकाराच्या फुलदाणी यांची नाविन्यपूर्ण व्हरायटी बाजारपेठेत दिसून येते. गेल्या आठ दिवसांपासून या वस्तूंच्या खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी आहे. प्लास्टिकच्या फुलांच्या माळा, हार, फुलं यांना सर्वाधिक मागणी असून थर्माकॉलला पर्याय म्हणून फोम शीटची मागणी वाढली आहे. त्याचप्रमाणे कार्डशीट, गोल्डन पेपर किंवा वेल्वेट पेपरचीही खरेदी वाढली आहे. यावर्षी भारतीय बनावटीच्या एलईडीसह तीन ते शंभर वॅटच्या सिंगल आणि मल्टी कलर लाईटला पसंती मिळाली आहे. शिवाय rope lights, laser lights, par lights, L E D focus, L E D strip यांनाही मोठी मागणी आहे. चंदनहार, मोत्यांच्या माळा आणि विविध रंगांचे लटकन यांची व्हरायटी Kolhapur आत उपलब्ध असून सजावटीचं नाविन्यपूर्ण साहित्य यंदा उपलब्ध आहे. पण विशेष म्हणजे चायनीज वस्तूंपेक्षा भारतीय वस्तूंना चांगली मागणी आहे. तयार मखर, वेगवेगळ्या रंगांचे कापडी पडदे, चौरंग, गणपतीसाठी अलंकार, कृत्रिम हार, मंदिरं, लाईट यासह रांगोळी, फळं, ड्रायफ्रूट, अगरबत्ती, कापूर, धूप, अष्टगंध यांची खरेदी मोठ्या प्रमाणात होतीये. त्यामुळे गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला Kolhapur आतील प्रमुख बाजारपेठा गर्दीनं फुलून गेल्या होत्या.